आणि लाईव्ह. तर आज शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केट येथे आज आवक जेमतेम तेवढीच आहे म्हणावं लागेल, कारण काल पंच्याण्णव गाड्यांची आवक होती, आज वीस गाड्यांनी आवक प्लस आहे, म्हणजे एकशे पंधरा गाडी आज आवक आहे. फक्त वीस गाड्या आवक आहेत, वाढलेल्या आहेत. तर कालचा बाजारभाव एक ते दोन लॉट तेवीस रुपये चोवीस रुपये क्वचित लॉट होते. असे लॉट मी तुम्हाला सांगत नसतो, कारण हे मार्केट रेट नाही आहे, मार्केट बाजारभाव नाही आहे. हा जो एक ते दोन लॉट गेलेला असतात तो क्वचित लॉट असतो, तेवीस रुपये चोवीस रुपये काल गेला होता. तर ती एक तुमच्यापर्यंत माहिती राहावं म्हणून मी असं बाजारभाव म्हणजे जे लॉट आहे ते लॉट मी सांगत असतो. म्हणजे हायेस्ट आणि क्वचित काय गेलेलं आहे हे पण तुम्हाला जाणून घ्यायचं असतं. त्याच्यामुळं बरेच कमेंट येतात हायेस्ट काय गेला, हायेस्ट काय गेलं आहे, त्याच्यामुळं ते मी तुम्हाला लॉट गेलेले सांगत असतो. पण तो मार्केट बाजारभाव नसतो, ब-, मार्केटचा रेट नाही आहे. मार्केट रेट एक नंबर बाजारभाव काल तुम्ही बघितलेला आहात सतरा रुपये अठरा रुपये हे सरासरी एक नंबर मार्केट आहे. त्यातच क्वालिटी चांगला आणि निवड व्यवस्थित असेल त्या अशा कांद्याचा, तर असा कांदा काल एकोणीस रुपये ते वीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. म्हणजे सांगायचं झालं तर सोळा आ, सतरा रुपयापासून ते वीस रुपयेपर्यंत एक नंबर मार्केट होता. सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. रामराम, नमस्कार सर्वांना. अ, राजेंद्र पवार नमस्कार. सर्वात पहिली कमेंट राजेंद्र तुमचा. काल भीमराव यांचा होता, अधोरे भीमराव यांचा होता. अ, नमस्कार सर्वांना. रामदास तुम्हाला पण नमस्कार. विजय नमस्कार. ऋतिक गुड मॉर्निंग नमस्कार साहेब. तुकाराम नमस्कार. आवक किती आहे आज? आवक एकशे पंधरा गाड्यांची आवक आहे, फक्त वीस गाडी आज वाढलेला आहे. बघूया बाजारभाव काय आहे. आज आहे एक तारीख, एक ऑक्टोबर आणि हा लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघत आहात सोलापूर जिल्हा येथून. आणि मला एक ते दोन मेसेज असं आलं होतं की पुढच्या दोन मिनिटांमध्ये लिलाव सुरू होईल, आपण जाऊया लिलावाकडं. आता पुढच्या दोन मिनिटांमध्ये सुरू होईलच, अजून दहा वाजायचे, दहाला दोन मिनिटं कमी आहेत. तर काल मला मेसेज आला होता, म्हणजे पर्सनल मेसेज बऱ्याच शेतकऱ्यांनी केलं होतं की घोडगाव आणि जे अहिल्यानगर तिकडचे, अ, जे बाजार मार्केट आहे तिकडे फक्त बाराशे रुपये तेराशे रुपयेच्या दरम्यान त्यांचा बाजारभाव चालू आहे असं मला मेसेज केले होते पर्सनल. तुम्हाला पण माहीत असेल, तुम्ही पण, अ, कुठून कुठून व्हिडिओ बघता, तुमच्या मोबाईल तुमच्या, अ, जिल्ह्यामध्ये म्हणजे तुमच्या मार्केटमध्ये किती रुपयापर्यंत बाजारभाव आहे हे तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता. पुढच्या दोन मिनिटामध्ये आता लिलावाला सुरुवात होईल. दहाला अजून, अ, एक दोन मिनिटं बाकी आहेत. हे बघा घंटा घंटा आणत आहेत, थोड्याच वेळात आता लिलावाला सुरुवात होईल. आपण जाऊया लिलाव बघूया. अ, वैभव काय म्हणताय? शेतकरी जगू शकणार नाहीत, आज बाजार वाढला पाहिजे, नाही वाढले तर व्यापारी आणि बघूया. घंटी घंटी वाजलेला आहे.
सत्तावीस लाईक लोकांनी केलेला आहे. तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद. दररोजचे ताजे अपडेट, अचूक माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लिलावाला सुरुवात झालेली आहे, बघूया सर्वांचा बाजारभाव आपल्याला थोडा थोडा बघायचा आहे, काय मार्केट जाणार आहे. अण्णा धन्यवाद अण्णा. Namdev boss thank you. लाट नवीन कांद्याचे भाव सांगा. विजय नमस्कार. बावीस रुपये चालू आहे. टॉप क्वालिटीचा कांदा आहे, साईज आहे कांद्याला, आवाज येतोय. गौस यांचा लिलाव आपण बघत आहोत. बावीस रुपये चालू आहे. शेतकरी मित्रांनो दुसरी वक्कल आहे, हे साडे बावीस रुपये चालू आहे, तेवीस रुपये पोहोचलेला आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे. दुसरी तिसरी वक्कल आहे. ओके, तेवीस रुपये गेलेला आहे. इकडे डॅमेज कांदा आहे, पत्ती निघालेला, एक हजार रुपये चालू आहे. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी अकराशे रुपये पत्ती निघालेला डॅमेज कांदा गेलेला आहे. साईज आहे कांद्याला, अकराशे रुपये गेलेला आहे. आणि इकडं आपण गौस यांचा लिलाव बघितलेला आहोत. टॉप क्वालिटीचा कांदा होता, तो तेवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. ओके, गौस यांचा साडे अठरा. हो नमस्कार मला. साडे अठरा रुपयेपर्यंत गेलेला आहे. म्हणजे ते दोन्ही तुम्हाला कांदे मी दाखवणार आहे. साडे अठरा रुपयेपर्यंत गेलेला कांदा म्हणजे साडे अठरा रुपयेपर्यंत गेलेली वक्कल आणि तेवीस रुपयेपर्यंत गेलेली वक्कल आणि त्याच्या जो खालच्या लाईनमध्ये होता तो अकराशे रुपये गेलेला पत्ती निघालेला कांदा. हे तिन्ही कांदे मी तुम्हाला दाखवणार आहे. दोन मिनिटं थांबा. पहिला अकराशे रुपयेचा पत्ती निघालेला कांदा दाखवतोय. हा पत्ती निघालेला कांदा तुम्ही बघू शकता, अकराशे रुपयेपर्यंत लिलाव गेलेला आहे याचा आणि थोडा डॅमेज पण आहे, पण साईज आहे कांद्याला. आता याच्यानंतर ना तुम्हाला मी अठरा रुपये आणि तेवीस रुपयांनी गेलेला तिकडचा तो पण कांदा मी दाखवणार आहे. मी काही कमेंट आता सध्याला वाचत नाहीये, मी कांदा दाखवतोय तुम्हाला. कांदा बघून घ्या, पत्ती निघालेला कांदा आहे आणि थोडाफार हा डॅमेज आहे, थोडाफार म्हणजे बराच डॅमेज आहे. अकराशे रुपये असा हा भाव गेलेला आहे.
दोन नंबर सरासरी साडे सोळाशे रुपये चालू आहे.
साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, माडो जी, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, हाँ सोलह, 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 सोलह सौ, सोलह सौ, हाँ साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह
साडे पंधराशे रुपये गेलेला आहे. त्याच्या बाजूचा सोळाशे साडे सोळाशे चालू आहे. शेतकरी मित्रांनो, क्वालिटी आहे कांद्याला आणि तो सरासरी कांदा आहे, दोन नंबर साईज आहे, साडे सोळा रुपये जातोय. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आज बाजारभावामध्ये काहीतरी थोडी सुधारणा वाटत आहे मला.
दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार पचास, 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 दो हजार पचास,
दोन हजारच्या पुढे चालू आहे.
सव्वा एकवीस, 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 कोणी शेतकरी? सव्वा एकवीस, बोलो, सव्वा एकवीस, बावीस, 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 बावीस जानते, बावीस, क्वालिटी है, बावीस, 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 कोणी शेतकरी? बावीस, बावीस, हाँ सत्रह सौ, अठारह सौ, अठारह सौ, दो हजार, दो हजार, दो हजार पचास, दो हजार पचास, दो हजार पचास,
पच्चीस बचा पचास आने की बाकी है अभी, पचास नहीं है, पच्चीस ही चालू है.
हाँ इक्कीस, साढ़े इक्कीस, बाईस, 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 बाईस,
ओके शेतकरी मित्रांनो, बावीस रुपये गेलेला आहे, एकवीस रुपये गेलेला आहे, सतरा अठरा रुपये गेलेले आहेत आणि इकडं पण बावीस ते तेवीस रुपये गेलेला आहे. तर आज एक नंबर कांदा म्हणजे जो क्वालिटी कांदा आहे, गुलाबी कांदा आहे, कलर कांद्याला आपल्याला अठरा रुपये ते वीस रुपयेपर्यंत आणि एक ते दोन लॉट बावीस रुपये तेवीस रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे गौस यांच्या लिलावामध्ये. आता आपण दुसरीकडे जाऊया, दुसरीकडचा बाजारभाव बघूया, परिस्थिती बघूया काय आहे.
एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये,
चंद्रकांत बरोबर आहे, जरा तेजी दिसत आहे, शंभर रुपयाची तेजी आपल्याला दिसत आहे, बघूया.
एक हजार पचास रुपये, एक हजार पचास रुपये, पंच्याहत्तर रुपये, एक हजार पंच्याहत्तर, ग्यारह सव्वा ग्यारह,
विजय गायकवाड गुड मॉर्निंग.
साढ़े ग्यारह,
साडे अकराशे रुपये चालू आहे पत्ती निघालेला कांदा.
साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह,
शहाऐंशी लाईक झालेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे ॲटलिस्ट आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करून घ्या. सव्वा बाराशे रुपये पत्ती काही
बारह सौ पच्चीस, बारह सौ पच्चीस जाते, बारह सौ पच्चीस, बारह सौ पच्चीस पार,
ओके सव्वा बाराशे रुपये चालू आहे. ज्या कांद्याची पत्ती निघालेला आहे, जो कांद्याचा कलर निघालेला आहे म्हणजे कलर सोडलेला आहे, तो बाराशे तेराशे रुपयाच्या रेंजमध्ये चालू आहे. आणि जो फुल कलर गुलाबी आहे, फुल क्वालिटी आहे, त्या कांद्याला आपल्याला अठरा रुपयापासून बावीस रुपयापर्यंत बाजारभाव दिसून येत आहे. कारण थोड्या वेळाने दाखवूया, प्रयत्न करू. जाऊया दुसरीकडं, दोन मिनिटं थांबा. आज सोलापूर मार्केटमधला बाजारभाव आपल्याला पन्नास शंभर रुपयामध्ये वाढ दिसून येत आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर खरेदी खरेदीदार येतील मार्केटमध्ये आणि आपल्याला बाजारभावामध्ये थोडीफार सुधारणा दिसण्याची शक्यता आहे. नमस्कार हो, नमस्कार. ओके, डॅमेज कांदा चारशे रुपये गेलेला आहे आत्ता तिथं. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये आपली जी आवक आहे ती कालच्यापेक्षा वीस गाड्यांनी आवक जास्त आहे. आपला सोलापूर जो बाजारभाव आहे तो परिस्थिती ही बाजारभावाची स्थिती स्थिर आहे म्हणायला हरकत नाही, कारण गेले दोन तीन दिवस ते चार दिवस आपण बघत आहोत अठरा रुपयापासून ते वीस रुपयेपर्यंत एक नंबर क्वालिटीचा बाजारभाव आपल्याला दिसून येत आहे. हिरा ट्रेडर्स बघूया, हिरा शेट यांचा लिलाव.
हाँ ये बोलो, नौ नौ पैकेट.
हाँ, पाँच सौ बॉय, छह सौ बॉय, सात सौ बॉय, आठ सौ बॉय, आठ सौ रुपये, आठ सौ बॉय, आठ सौ रुपये. कितने पैसे है? कितने पैसे है?
दस पाहिजे आठ सौ
गोल्टा साईज आहे, गोल्टा कांदा आहे आठशे.
आठ सौ आठ साढ़े आठ सौ बॉय, साढ़े आठ सौ रुपये जितने. हाँ, एक हजार बॉय, एक हजार पचास, एक हजार पचास रुपये एम बी. हाँ, सात सौ रुपये, आठ सौ बॉय, नौ सौ रुपये, हजार बॉय, हजार सौ रुपये, ग्यारह सौ बॉय, सव्वा ग्यारह सौ रुपये, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह सौ रुपये, पौने बारह, पौने बारह सौ रुपये एम बी.
ओके, पावणे बाराशे रुपये गेलेला आहे. थोडा पत्ती निघाला होता कांद्याचा. सोलापूर मार्केट
पौने आठ, आठ सौ बॉय, सव्वा आठ, साढ़े आठ, साढ़े आठ सौ रुपये.
हा, फक्त सोलापूर मार्केट टाकायचं, सोलापूर कांदा मार्केट. शेतकरी मित्रांनो, जो गोल्टा साईज आहे त्याला अकराशे रुपयेपर्यंत, बाराशे रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला दिसून येत आहे. तर यांचं नाव एकदा कमेंट करा, बहुतेक हिरा ट्रेडर्स असं नाव असेल, मला नाव माहीत नाही आहे. तर इथं पुढं क्वालिटी कांदा आहे, इकडचं बघूया काय जातोय कांदा. तर बाराशे तेराशे रुपयेपर्यंत जो तीन नंबर साईजची कांदा आहे, तीन नंबर साईजचा कांद्याला बाराशे तेराशे रुपये बाजारभाव आहे. गोल्टा गोल्टी मिक्स असलेला कांद्याला सांगतो मी. आणि जो मुक्कल साईजचा कांदा आहे त्याला चौदाशे ते सोळाशे रुपयेपर्यंत बाजारभाव दिसून येत आहे. अजून पुढच्या दोन पाच मिनिटामध्ये आपल्याला पुढच्या पाच मिनिटामध्ये पूर्ण बाजारभावाची परिस्थिती काय आहे हे आपण जाणून घेऊया. हिरा ट्रेडर्स असेल त्यांचं नाव. कृष्णा यांचा कमेंट आहे, कृष्णा नवीन कांदा आहे का? तर नवीन कांदा आहे, आला आहे, थोडा प्रमाणात आहे, जास्त नाही आहे नवीन कांदा.
चार सौ बॉय, चार सौ रुपये, चार सौ रुपये, क्या है ये? पाँच सौ बॉय, चलिए, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ बॉय. हाँ, छह सौ रुपये, सात सौ, आठ सौ बॉय, साढ़े आठ, साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ बॉय, साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये जान ये, साढ़े आठ सौ बॉय. हाँ, नौ सौ बॉय. ये नीचे फाड़ रे बाबा.
ये छोड़ो जी.
नऊशे रुपये चालू आहे पत्ती निघालेला आणि थोडा डॅमेज कांदा.
एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये.
ओ बियन, ओ बियन, मला सेट. हा बियन बियन आओ सेट.
हाँ, एक हजार रुपये, ग्यारह सौ रुपये, बारह सौ रुपये, साढ़े बारह, तेरह सौ रुपये, एमले सेठ साढ़े तेरह, चौदह, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये के.
मुक्कल साईजचा चौदाशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढे बघूया.
एक हजार रुपये, पच्चीस, ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, पौने तेरह, तेरह सौ रुपये, दस, बीस, तीस, पच्चीस, तेरह सौ साठ, सत्तर, अस्सी, तेरह सौ अस्सी रुपये वीपीएल.
नहीं माल क्या रेट चल रहा है देखो बोलो.
सात सौ रुपये, एक हजार रुपये.
ओके, चौदाशे रुपयाच्या जवळपास गेलेला आहे. तर मुक्कल साईजचा कांदा सुद्धा तुम्ही बघितलेला आहे. काही कमेंट वाचूया आता. अ, कोळपे कोळपे धन्यवाद, बरोबर आहे. पैलवान यांचा लिलाव उशिरा सुरू होतो आणि जरा तो चार ते पाच नंबर शेड आहे, त्याच्यामुळे तिकडे जायला नको, उशीर होईल. महेश, आज आवक एकशे पंधरा गाड्यांची आवक आहे.
सोळा सोळाशे रुपये झाले का? सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये रुपया. एक सोळा, ग्यारह, तेरह, बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह,
हाँ एम आर पी.
साढ़े चौदह, साढ़े चौदह सौ रुपये. हाँ, एक हजार रुपये, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये के.
ओके, साडे चौदाशे रुपये तो गेलेला आहे. पुढं ओके, इकडचा लिलाव झालेला आहे, पलीकडे गेलेला आहे. आपण पलीकडे जाऊया. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव तुमच्या लक्षात येते. दोन नंबर साईज, सरासरी साईजचा जो कांदा आहे, दोन नंबर साईजचा कांदा आपल्याला चौदाशे, साडे चौदाशे रुपये, सोळाशे रुपयेपर्यंत बघायला भेटत आहे. म्हणजे बाजारभाव हे स्थिर आहे. मी सुरुवातीला थंबनेलला, टायटलला तेच सांगितलं होतं, तेच दाखवले मी सुरुवातीला टायटलला की सोलापूरचं मार्केट आपल्याला गेल्या चार पाच दिवसापासून हा स्थिर दिसत आहे. सतरा रुपये, अठरा रुपये एक नंबर मार्केट जातोय. आज आपल्याला एक पन्नास ते शंभर रुपये बाजारभाव थोडाफार वाढलेला दिसून येत आहे.
तेरह सौ तेरह सौ रुपये, सव्वा तेरह, साढ़े तेरह, चौदह, दहा, वीस, तीस, चौदाशे तीस, पंधरा, साडे चौदा, पंधरा सौ रुपये, पंधरा सौ रुपये जिके.
बघितलं तुम्ही, कलर आहे कांद्याला, क्वालिटी कांदा आहे. पंधराशे रुपये गेलेला आहे. आता याच्यापेक्षा साईज थोडं पुढं जाड आहे, बघूया काय जातोय.
एक हजार रुपये, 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 एक हजार पचास रुपये.
हे लिहिला का? लिहिला सहाशे चौऱ्याऐंशी ला सात.
हाँ, बारह तेरह चौदह सौ रुपये,
सात मध्ये तीन.
सोलह सौ रुपये, सोलह सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये, माले माले, साडे सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा,
सतरा रुपये चालू आहे. क्वालिटी कांदा आहे, साईज आहे, सतरा रुपये चालू आहे.
सव्वा अठरा, साडे अठरा, पौने एकोणीस, एकोणीस, एकोणीस सौ रुपये, एकोणीस, हा, बरोबर, दोन हजार रुपये, दहा, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीस, दहा, वीस, पन्नास, साठ, सत्तर, अस्सी, बावीस, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये किती?
बराबर बराबर बराबर, बराबर बराबर,
हा, सात सौ रुपये.
ओके शेतकरी मित्रांनो, एकदा कमेंट करा आत्ता काय बाजारभाव गेलेला आहे, काय लिलाव झालेला आहे. म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की फक्त एक दोन ठिकाणीच एक दोन वक्कल जात नाही आहे, बऱ्याच ठिकाणी आज आपल्याला बावीस रुपयापर्यंत बाजारभाव दिसून येत आहे. आमिर शेख धन्यवाद, thank you. लक्षपूर्वक तुम्ही व्हिडिओ बघत आहात आणि कमेंट केल्याबद्दल. बावीस रुपये तो कांदा गेलेला आहे. झूम करतोय मी, दाखवतोय मी तुम्हाला झूम करून, व्यवस्थित दिसतोय का तेवढं बघा. अशोक भुजबळ यांचा कमेंट आहे, नवीन कांदा येतो का? हो येतोय, पण खूप कमी प्रमाणात आहे. आणि नवीन कांदा सध्याला नवीन कांदा खराब प्रमाणात येत आहे, म्हणजे खराब येतोय नवीन कांदा, तेवढा क्वालिटी येत नाही आहे. वातावरणामुळं, हवामानमुळं नवीन कांद्याची जी लाईफ आहे ती नवीन कांदा जास्त टिकत नसल्यामुळं त्याला बाजारभाव कमी आहे.
तर हा बावीस रुपयापर्यंत गेलेला कांदा आहे. हा आता आपण लिलाव लाईव्हमध्ये बघितलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना एक रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटतोय, अचूक माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या किंवा तुम्ही शेअर करू शकता इतर शेतकऱ्यांपर्यंत किंवा आपल्या गावामध्ये व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवू शकता. तर कांदा क्वालिटी आहे, कलर पण आहे, भरपूर कांदे याच्यामध्ये छान आहेत, निवड पण व्यवस्थित आहे. एकशे छप्पन लाईक, दोनशे लाईकपर्यंत घेऊन जाचाल अशी मी आशा करतो. एन जी बरोबर आहे तुमचं म्हणणं. या टायमाला साडेतीन चार हजारपर्यंत बाजारभावाची अपेक्षा असते.
हाँ, ग्यारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, तेरह, तेरह सौ रुपये एम बी.
सगळे उठा तुम्ही.
ओके, दोन मिनटं मी पांढरा कांदा दाखवतोय, पांढरा कांदा दाखवतोय मी परत. जे पांढऱ्या कांद्याचे जे शेतकरी आहेत त्यांना नाराज नको करायला, नाराज नको व्हायला. पांढरा कांदा दाखवा म्हणून भरपूर कमेंट असतात. तर आता आपण पांढरा कांदाही दाखवूया.
साडेपाच, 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 पौने छः, छः सौ, छः सौ रुपये, छः सौ, सव्वा छः, साढ़े छः,
वाली ओ मुस्ताक, ओ मुस्ताक,
साडेसहा पावणे सात रुपये चालू आहे. ओके, पावणे सात रुपये अशा साईजच्या कांद्याला पावणे सात रुपये भेटत आहे.
ओ मुस्ताक,
आठ सौ रुपये, नौ सौ, साढ़े नौ, एक हजार, एक हजार, एक हजार,
सात सौ ग्यारह को आठ. ओ मुस्ताक, माल है, माल है.
एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, पंचवीस, एक हजार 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 पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह, पौने बारा, बारा, साडेबारा, पौने तेरा, पौने तेरा, पौने तेरा, पौने तेरा, पौने तेरा झाले, पौने तेरा, पौने तेराशे रुपये आले.
शेतकरी मित्रांनो, आता जो पांढरा कांदा आपण पावणे तेराशे ते तेराशे रुपयेपर्यंत बाजारभाव आपण बघितलेला आहे. तो कांदा म्हणजे जरा भिजल्यासारखा, भिजलेला नव्हता, पण ते असं कांदा पिशवीतनं फोडून टाकल्यावर वाजत नव्हता, आवाज येत नव्हता. तर तो तेराशे रुपये गेलेला आहे. पंधराशे रुपयेपर्यंत एक नंबर कांदा पांढऱ्या कांद्याचा असू शकतो. आज सोलापूर मार्केटमधला जो बाजारभाव आहे ते तुम्हाला मी दाखवलेला आहे. एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन ते तीन लॉट चुकून एखादा पूर्ण मार्केटमध्ये चा पाच सहा लॉट गेले असतील, म्हणजे जेव्हा आपल्याला जवळपास सात ते आठ लॉट बावीस रुपये चोवीस रुपयेपर्यंत दिसून येतात, याचा अर्थ आपल्याला पन्नास रुपये ते शंभर रुपये मार्केट वाढ आहे असं गृहीत धरू शकता. बरेच वक्कल हे आपल्याला तेवीस रुपये चोवीस रुपयेपर्यंत गेलेले आहेत, पण एक नंबर मार्केट तोच आहे, स्थिर आहे, वीस रुपयेपर्यंत आहे. आमिर शेख बरोबर आहे, बावीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. आमिर शेख यांचा कमेंट आहे, बावीस रुपयेपर्यंत मागाशी गेला होता, आपण बघितलेला आहे. बहुतेक एक मिनटं, कमेंट येत नाहीत म्हणजे बहुतेक कुठंतरी टच झालं माझ्याकडून, कमेंट स्लो झालेला आहे. Clip mute live okay, आता बघा बरं कमेंट करून, कमेंट जरा टच झालं होतं, स्क्रीन कुठेतरी टच झालं होतं, त्याच्यामुळं कमेंट थांबला होता. दादा आवक किती आहे? ओके, परशुराम यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? परशुराम, आज एकशे पंधरा गाड्यांची आवक आहे. आवक पण स्थिर आहे आणि बाजारभाव आपल्याला मागच्या चार दिवसापासून आवक पण स्थिर दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत असता, ज्यांनी दररोज बघाय बघत आहेत त्यांच्या लक्षात आला असेल मागच्या चार पाच दिवसापासून बाजारभाव हे वीस रुपयेपर्यंत आहे, वीसच्या पुढे जात नाही आहे. तसे दोन तीन लॉट आपल्याला बावीस तेवीसपर्यंत गेलेले आहेत, पण ते क्वचित लॉट असतात. माधव माधव यांचा कमेंट आहे, आजचे आवक किती आहे? एकशे पंधरा गाड्यांची आवक आहे. परशुराम धन्यवाद बॉस. तर भेटू उद्याच्या लाईव्ह लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. विनायक मोपकर पहिलाच गेले असतील असं वाटायला. विनायक मोपकर आतापर्यंत तुमचा कमेंट आला असता. एनिवे.